दादानं आपल्याला कमेंट केली की आजीचं नाव सांगा, गाव सांगा. आणि आजी आता आपल्याला नाव सांगते आणि तिचं गाव सांगते. त्या दादाला आजी खूप आवडली आहे. मग ते आजी नाव सांगते आपल्याला.
मुंबई शहरामध्ये.
नाही, तुमचं नाव सांगा की आजी, एका दादाला ना.
लक्ष्मी तातुबा यमगर चोरूची.
चोरूची. आणि त्या दादाला तुमची गीतं खूप आवडलेत. ते म्हणलेत अजून गीतं आजींना सांगा म्हणायला. मग आता म्हणा तुम्ही गीतं.
मुंबई शहरामध्ये गिरणीवाल्याला माझ्या सुटी, बाळबाईचं माझ्या राघू, देवीला पेड वाटी.
उंबादेवीला पेड वाटे. हां.
आणि काय, सुकनागवती साळू, सुकनावती साळू हिचा घेऊ सुकून जाता जाता. बाळबाई माझी, बाळाई माझी बाई, पहिल्या पुतबिराची माता.
छान आहे की.
वती साळू मला सुकनाला घावू येली. बाळाई माझी बाई, पहिल्या पुत्राची माऊ येली.
छान आहे ग.
साळूला माग येणं. माझ्या रेवती साळूला माग येणं. चुलत करीत देणं घेणं. माझ्या नेणं त्या साळूईची आजी माग ती बाळ देणं.
बाळ लेणं.
हां.
हां, छान आहे.
बाकीची म्हणजे लेकीचा लाड खाया ग पिया याचा. उचविलेला वाटा परघराला जाया याचा.
परघरला जायचा.
हां.
म्हणजे तेवढाच लाड करायचा पोरींचा. ती परक्या घरी जाणार आहे, है ना, ह्याचा अर्थ.
तुळशीकडे माझी वाट ही म्हटले नाही.
म्हणा म्हणा.
पाळीच्या पारी हात चौकटी बाईला. तुळशीबाईच्या कट्ट्यावरी रामानी चळ फाईला.
हां.
सकागळीच्या पारी लाभ कशाचा मला झाला. तुळशीबाईच्या कट्ट्यावरी करंट कुकवाचा सापडला.
छान आहे की.
घाली पाणी, डाव्या हातात माझ्या निर्या. तुळशीबाईला घाली फेऱ्या.
तुळशीबाईला हा.
घाली फेऱ्या. डाव्या हातात माझ्या तुळशीला पाणी घाली.
हा.
तुळशीला घाली पाणी, डाव्या हातात माझ्या निर्या. आणि तुळशीबाईला घाली पेर्या. सासर वासनेला पंढरी आठवली. आणि गर्द खांबाला भेट येली.
काय?
सासर वासनेला पंढरी आठवली.
हा. हा.
गर्द खांबाला भेट येली.
छान आहे की. तुम्हाला होते का बघा आजी, तुम्हाला आजारी आहे तुम्ही आता, नंतर मला आणि सांगा गीत. आता तब्येत बरी नाही.
तिची वाट कशानं ओली, कशानं ओली झाली. राई रखमीना पाणी नाली.
भारी आहे की.
तिचा बुचडा गेंदावानी.
वाव, खूप छान. कसं यमक जुळवते त्या.
तिचा बुचडा गेंदावानी, इटल एवढा देव मोर इटल मोर मुराळी चांदावानी.
वाव, छान. आता राहू द्या आजी, बरं वाटत नाही नंतर.
आता आणि 4 रोजात बघू.
हां.
डावबरी म्हणून.